उत्तर भारतात वाऱ्याचा वेग वाढल्यानं त्याचे परिणाम दक्षिणेकडील महाराष्ट्रावरही दिसून येत आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागात एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे, जो दक्षिण मध्य महाराष्ट्रातून केरळपर्यंत पसरलेला आहे. याच पट्ट्याच्या आसपास ढगाची निर्मिती होऊन काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. सकाळच्या सॅटेलाइट इमेजमध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. विशेषतः कोल्हापूरमध्ये अधिक ढग असून अहिल्यानगरच्या पूर्व भागात देखील काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. येत्या चोवीस तासात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या आसपासच्या गडगडाटी पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण तयार झाल्यास सांगली, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी थोडाफार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस मुख्यतः मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात दिसून येईल. साताऱ्यात, सांगलीत आणि आसपासच्या भागात स्थानिक ढग तयार झाल्यास पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा पाऊस होईल की नाही हे अनिश्चित आहे. विशेषतः चंदगड, भुदरगड, गडहिंग्लज, राधानगरी, कागल, निपाणी आणि सावंतवाडी या भागांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची अधिक शक्यता आहे. मागील काही दिवसांत राज्यातील हवामानात बदलाव दिसून आलेला आहे आणि पुढील काही दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढू शकतो. याबाबत अधिक अपडेट्स दररोज देण्यात येतील. याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.